साताऱ्यातील पोस्टाच्या फसवणूक प्रकरणी सीबीआयकडून चौकशी सुरू, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. विधान परिषदेमध्ये शशिकांत शिंदेच्या प्रश्नाला उत्तर. साताऱ्यातील मुख्य टपाल कार्यालयामध्ये विविध योजनांमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याबाबतचा मुद्दा विधान परिषदेमध्ये उपस्थित करत या प्रकरणी शासनाने कोणती कार्यवाही केली आहे, असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. या प्रकरणी संबंधित एजंट आणि संबंधित अधिकाऱ्यांवर नवी दिल्ली येथे सीबीआयकडे गुन्हा दाखल केला असल्याचं, तसंच संबंधितांची विभागीय चौकशी सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या संदर्भात आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला. सातारा येथील मुख्य टपाल कार्यालयामध्ये अनेक नागरिकांनी एसआयएस ज्येष्ठ नागरिक योजना, किसान विकास पत्र, आरडी अकाउंटसह विविध योजनांमध्ये कोट्यावधींची गुंतवणूक केली असून, येथील काही कर्मचारी आणि काही एजंटांनी गुंतवणूकदारांना अनभिज्ञ ठेवून या योजनेमध्ये गुंतवलेले लाखो रुपये काढून घेतल्याची बाब ही मार्च 2024 मध्ये निदर्शनास आली आहे. हे खरं आहे काय आणि तसे असल्यास या गुंतवणूकदारांचे हक्काचे पैसे परत मिळण्याकरिता, तसेच गुंतवणूक केलेल्या रकमेचा गैरव्यवहार करणाऱ्या संबंधित अधिकारी आणि एजंट यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली आहे, याबाबतचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा, अशी मागणी केली. यावर उत्तर देताना होय, हे खरं आहे असं नमूद करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की या प्रकरणी गुंतवणूकदारांनी सातारा येथील मुख्य टपाल कार्यालयासमोर 26 जानेवारी 2025 रोजी आत्मदहन करणार असल्याबाबतचे निवेदन या कार्यालयाच्या वरिष्ठ अधीक्षकांना दिले होते. दरम्यान तत्पूर्वी 24 जानेवारी रोजी टपाल कार्यालयातील अधिकारी आणि गुंतवणूकदार यांच्यामध्ये झालेल्या चर्चेअंती गुंतवणूकदारांचे पैसे लवकरात लवकर देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या प्रकरणी संबंधित एजंट आणि संबंधित अधिकाऱ्यांवर नवी दिल्ली येथे सीबीआयकडे गुन्हा दाखल केला असल्याने, तसेच संबंधितांची विभागीय चौकशी सुरू असल्याचे सांगितल्याने गुंतवणूकदारांनी आत्मदहनाचा निर्णय रद्द केला. याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.